नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यामध्ये ऐन दिवाळीत पावसाचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. काही ठिकाणी ज्वारीच्या पेरणीची सुरुवात झालेली होती, काही ठिकाणी आ- आणखी सोयाबीन ज्या की पाण्यात साच पाणी पा, पाणी साचलं त्या ठिकाणच्या राहिलेल्या होत्या सोयाबीनी. अशा परिस्थितीमध्ये पाऊस आलेला आहे. गेली सात महिने झाले म- महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. आता आठवा महिना आहे आणि पुढील अ, महिन्यात सुद्धा पावसाचं बाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आपल्याकडं पाऊस आहे का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शेतकऱ्याचं दुःख कमी होता होत नाही आहे मित्रांनो, कारण अकरा अकरा हजार रुपये काहीतरी मला वाटतं पंचावन्न रुपये गुंठ्यानं शेतकऱ्याची शेतकऱ्याला मदत दे देऊ केलेली आहे सरकारनं. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की पन्नास हजारापर्यंत ज्या शेतकऱ्यांना विमा उतरवलेला आहे शेतीचा आपल्या पिकाचा आणि त्यांना अनुदान खरडून गेलेली शेती याचं मिळून पन्नासच्या पुढं जाईल, परंतु प्रत्यक्षात पाच हजार रुपये हेक्टरी, पाच हजार रुपये एकरी अशी स्वरूपाचं अनुदान खात्यामध्ये जमा झालेलं आहे. ही शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
काय नाही.